शेतकरी कर्जमाफीवर राज्यभरातील जिल्हा बँकांची बैठक, बच्चू कडूंची उपस्थिती. महाराष्ट्र शासनाच्या प्रस्तावित शेतकरी कर्जमाफी योजनेवर चर्चा करण्यासाठी राज्यातील सर्व जिल्हा मध्यवर्ती बँकांच्या अध्यक्ष आणि उपाध्यक्षांची बैठक आज रायगड जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या अलिबाग मुख्यालयात पार पडली. या बैठकीला प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख आणि आमदार बच्चू कडू प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. राज्यातील विविध जिल्ह्यांमधून आलेल्या जिल्हा बँक प्रतिनिधींनी शेतकरी कर्जमाफी अंमलबजावणीतील अडचणी आणि सुधारणा यावर सविस्तर चर्चा केली.
सरकारकडे मुळात पैसा आहे का?
कसं आहे, तुम्ही तुमच्या इथं जर लग्न असलं तर पहिल्या पंक्तीत कोण बसावं हे तुम्ही ठरवता बऱ्यापैकी. म्हणून सरकारनं आता पहिल्या पंक्तीत कमी पैशात कोणाला पहिले बसवलं पाहिजे ते ठरवलं पाहिजे ना. त्याची पहिली पसंती शेतकऱ्यालाच असली पाहिजे आणि मग तेवढे पैसे आहे, त्याच्यावर विषय नाही. तो पसंतीक्रम सरकारचा आहे.
भाऊ, महारवाचनाच्या जागा ज्या पद्धतीने घेतल्या जातात त्याच्याकडे कसं बघता सरकारच्या?
मला वाटतं आता तो वेगळा हा कर्जमाफी
आपण या विषयावर
त्यांना नाही, लक्षात घ्या का हे जी तारीख समोरची दिली ना, याच्यात सरकार फसलाय, लक्षात घ्या. त्यांनी आज माफी केली असती तर 15,000 कोटीची करावं लागली असती आणि आता त्यांनी 30 जून पर्यंत म्हटल्यानंतर या वर्षीचा थकीतदार जो आहे तो त्याच्यात येणार आहे. आणि सगळ्यात अडचणीतला शेतकरी कोणत्या वर्षातला आहे? तो या वर्षातला आहे. तिच्यानं ती नॅचरल आहे, म्हणजे हे ते या वर्षाला टाळून सरकार कर्जमाफी करू शकत नाही. ही तर त्यांना म्हणजे तो तर नॅचरल त्यांना ते करावं लागेल सगळं.
अभ्यास कोणी केला नाही आणि ते अपुरी आकडेवारी बघितलं, काही माफी अजून आलेली नाहीये. आणि म्हणून या ठिकाणी एक चांगली चर्चा झाली. आपण पण सगळे मुद्दाम तुम्हाला ही चर्चा ऐकण्यासाठी आम्ही तुम्हाला इथे बोललो, पण याच्यामुळे एक वेगळं एक धोरण ठरलं जाईल की कोणाला द्यायचे, कोणाला नाही किंवा कसे द्यायचे. पण आजच्या या कर्जमाफीमुळे, कारण कर्जमाफी होते वेगळ्या झाली, पण यावेळेला संपूर्ण महाराष्ट्रात 95% दुष्काळ पडलाय, ओला दुष्काळ पडलेला आहे आणि त्याच्यामुळे वेगळी परिस्थिती आहे. त्या ओल्या दुष्काळामुळे कोकणामध्ये आमचं पीक चांगलं आलं होतं, परंतु तिथे पण मोठ्या प्रमाणात शेवटच्या टप्प्यात पाऊस पडलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी एक वेगळी बैठक झाली. या बैठकीमध्ये आज एक धोरण ठरवलं गेलं आणि पुढल्या एक नजीकच्या आठवड्यात, येणाऱ्या आठवड्यात पुणे मध्यवर्ती बँकेमध्ये सगळ्या मध्यवर्ती बँकेचे MD त्या ठिकाणी एकत्र येतील, ते धोरण ठरवतील. काही चेअरमन पण जे आहेत ज्यांना याच्यामध्ये इंटरेस्ट आहे आणि ते धोरण ठरवताना त्यांचा विचार याला उपयोगी पडतील, ते त्या ठिकाणी हजर राहतील आणि हे धोरण घेऊन जेणेकरून ही कर्जमाफी करत असताना ती शेवटच्या थरापर्यंत पोचली गेली पाहिजे आणि योग्य माणसाला मिळाली पाहिजे, या धोरणात अंतर्भूत होतील असं मला वाटतं. आणि अशी बैठक ही पहिल्यांदा महाराष्ट्राच्या सहकार चळवळीमध्ये आणि मध्यवर्ती बँकेच्या चळवळीमध्ये पहिल्यांदा होते. मी बच्चू कडूंचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद पण देतो की या पद्धतीची व्यापक मागावून कर्जमाफी झाल्याने दोष दाखवण्यापेक्षा ते दोष होऊ नये म्हणून जी भूमिका आम्ही आज ठराविक चेअरमन जमले असताना केलेली आहे, त्याच्यामध्ये राज्य शासनाला पण त्याच्यामध्ये पूरक असं धोरण तयार होईल की जेणेकरून टीका होणार आणि लवकर होईल असं मला वाटतं. आणि कर्जमाफी लवकरात लवकर ती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल याच्या पक्षाची चर्चा झालेली आहे.